Hello everyone, welcome to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक कथा ऐकवणार आहे आणि कथेचं नाव आहे तणाव एक ओझे. श्री अनंतराव एका मोठ्या कंपनीत सहव्यवस्थापक होते. त्यांची सक्षम आणि जबाबदार अधिकारी म्हणून ख्याती होती. त्यांची व्यवस्थापक म्हणून पदोपत्री झाली. त्यांच्या मदतीला इतर अनेक माणसे होती. 10-15 दिवसांनी अनंतरावांच्या छातीत धडधडायला लागलं आणि त्यांना भय वाटायला लागले. रात्री नीट झोप लागेनाशी झाली. हे सगळं कामाच्या तणावामुळे होत असतं असं डॉक्टर म्हणाले. महत्त्वाचे निर्णय घेताना किंवा विरोधात वागणाऱ्या सहकाऱ्यांशी जमवून घेताना ते फार थकून जात असत आणि परिस्थितीशी जुळवून घेणं त्यांना शक्य होत नव्हतं. परंतु डॉक्टरांना मात्र खात्री होती की हे सर्व मानसिक तणावामुळेच आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने ते काही दिवस सुट्टीवर. त्यांच्या सुट्टीच्या काळात दुसऱ्या अधिकाऱ्याने तो पदभार सक्षमतेने सांभाळला आणि सर्व अडचणी व्यवस्थित दूर केल्या. त्यामुळे अनंतराव पुन्हा रुजू झाल्यानंतर त्यांना कामात कसल्याही अडचणी आल्या नाहीत आणि त्यांना बरे वाटू लागले. कथेचा बोध: ज्या व्यावसायिकाला चिंता कशा दूर साराव्यात हे कळत नाही त्यांना तारुण्यातच मरण येतं असे म्हणतात. Thank you so much for watching. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका.